नमस्कार मित्रांनो, तब्बल 19 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यानंतर एका लोकप्रिय मालिकेचा दुसरा भाग काहीच महिन्यांपूर्वी पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. ही मालिका म्हणजेच CID. या मालिकेतील अभिजित, दया आणि ACP Pradyumna या भूमिका प्रचंड लोकप्रिय आहेत. मात्र आता या मालिकेतून ACP Pradyumna ही भूमिका साकारणारे मराठमोळे अभिनेते शिवाजी साटम यांची आता एक्झिट करण्यात आली आहे. या मालिकेमध्ये त्यांचा मृत्यू दाखवण्यात येणार आहे आणि त्यानंतर शिवाजी साटम हे प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. त्यांना या मालिकेतून तडकाफडकी काढून टाकण्यात आलं आहे. मात्र शिवाजी साटम यांना अचानक असे मालिकेतून काढून टाकल्याने प्रेक्षकांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. CID ही मालिका फक्त शिवाजी साटम यांच्यामुळे ओळखली जाते. त्यांच्यामुळे या मालिकेला TRP होता आणि अचानक त्यांना मालिकेतून काढल्याने आता ही मालिका पाहण्यात काहीच अर्थ नाहीये. मालिकेच्या निर्मात्यांनी अतिशय मूर्खपणाचा हा निर्णय घेतला आहे. एका मराठी अभिनेत्यावर या अशा प्रकारे अन्याय, अशा कमेंट प्रेक्षकांनी केल्या आहेत. तसेच मिळालेल्या माहितीनुसार शिवाजी साटम यांना मालिकेतून काढल्यानंतर त्यांच्या जागी एका नव्या अभिनेत्याची एंट्री या मालिकेत होणार आहे. तर CID मालिकेमध्ये ACP Pradyumna यांची भूमिका आता निरोप घेत आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.